वन मिशन बुलढाण्याचे संदिप शेळके यांचे बांधावर शेतकऱ्यांसोबत जेवण. वन मिशन बुलढाण्याच्या वतीने संग्रामपूर तालुक्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने बुलढाणा लोकसभा परिवर्तन सभेनिमित्त संदिप शेळके यांनी संग्रामपूर तालुक्यात अनेक ठिकाणी भेटी दिल्यात. यावेळी वन मिशन बुलढाण्याचे संदिप शेळके यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मागील काही वर्षापासून शेतीत आलेल्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी शेतकऱ्यांच्या बांधावर त्यांनी जेवण केले. बुलढाणा लोकसभा परिवर्तन करण्यासाठी वन मिशन बुलढाण्याच्या वतीने सामान्य माणसापासून कष्टकरी, कामगार, महिला, शेतकरी, लघु व्यावसायिक, मध्यम उद्योजक या सर्व गटातील व्यक्तींच्या समस्या जाणून घेण्याची तळमळ वन मिशन बुलढाण्याचे संदिप शेळके हे आत्मीयतेने करीत असल्यामुळे युवकांपासून ते अबालवृद्धपर्यंत त्यांच्या नेतृत्वाचे विचाराची परिवर्तनासाठी धडपडण्याप्रती जोरदार लोकप्रियता निर्माण झाली आहे.